अहो बडा काय मोठा घेतो.
सावळ्या रंगाची मूर्ती, विटीवरती उभा,
हा, अहो, टेजवर उभा आहे बडी. हा,
कटेवरती हात, ऐ कटेवरती हात, पायी पद्म,
आता कट्यावर हात होता. अ, हा जा. याला पायवर पडा कुत्रा मुतेले ते.
ए पद्मे बघ तिने भाऊ सारखे बघ.
मग त्यांना चिकला भाई, एक वाकडा आणि एक सीधा.
पायी पद्म, मुखी रत्न, आगा मुखी रत्न, बेंबी हिरा,
हा, मुखी रताळा होता भाऊ. हा, भूमी निर्वा होता आप्पा.
वाजून बेंबी हिरा, डोक्यावर ग
हा, गवताचा भारा
मोत्याचा तुरा हा कोणाला शोभला?
कोणाला शोभला?
कोणा तू बोलला?
मी बोलू का?
हा,
अगे बाई, मोत्याचा तुरा फक्त एकच व्यक्तीला शोभला.
तुला
छत्रपती शिवाजी महाराजांच्या फेट्यालाच मोत्याचा तुरा शोभला.
आणि दुसरा
श्रीकृष्ण परमात्मा यांच्या डोक्यालाच मोत्याचा पुरा शोभला.
मेकाच्या कोणाला शोभला?
याच्या डोक्याला नाही शोभणार. तसं बोला नको, लाज जाऊ तुम्हाला.
मला मी याला काय शोभेल?
याला नाही शोभा, याला मी शोभीत ना बोकड्याला जार.
काय
बोकड्याला जाळ असतो का? जाळ असतो त्या हेल्याला.
मग ये लाले जार रास. हो
ए म्हातारे, मी तुला काही सांगितलं रागेणार नाही ना?
हो. नाही ना.
खरंच इकडं बघ.
हा, काय काय तिकडे
हा हा नाही, तूच तूच हिला पण केलंय मी.
तिकडे कोणती? आई आई
हे हिला केलंय.
आई आई एक नंबर वाली.
हा
तिले कर बा तू असं.
हा, हिला बी केलंय.
आणि दोन नंबर तिले बी कर मायना.
मग शपथ
परवा करो तुला ते
हिला पण केलंय, हिला पण केलंय.
नाही वाचला मग तू.
इथं गावाला गेलंय.
आई हा गाणं चालू आहे. कपाशी चाले गहू मी वावर होई गे गाणं.
चालेल, आम्हाला काही गरज नाही. आम्ही तुमच्या घरी लई मोठा टाकू, काही संबंध नाही आम्हाला. सुरू आणि ते मला ऐकतोय का भाऊ? ईश्वरकर्त्याने केली करणी, पुन्हा साधेना धंदा, बहुमोलाची मुरली बनवली पंचतत्वाला अवढाताची मुरली तिला पाच साडेतीनशे साधा, ब्रह्मदेवाने तिला तुलली ठेवून श्रद्धा. वजन मुलीचे कळना तुम्हाला, गुरु चरणी संपर्क साधा, म्हणे शिकला बापू कवी निघून जाईना ज्ञानाचा पडदा. बोला पुंडलिक देवा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. आता मी तुम्हाला माझी संपूर्ण ओळख दाखवतो.